नमस्कार आणि सुप्रभात. मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. राजकीय घडामोडी कालपासून खूपच वेगानं घडताय. क्षणाक्षणाला राजकारण वेगळं वळण घेत आहे. राजकारण सध्या पूर्ण त्यामुळे राज्यातलं ढवळून निघालेलं आहे. रात्री कोणकोणत्या राजकीय घडामोडी घडल्या आणि आज नेमकं काय काय होणार या सगळ्याचा आढावा आपण घेणार आहोत. बघूयात बातम्या सुपरफास्ट. shivsena, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची सुप्रीम कोर्टात एकत्रित रिट याचिका दाखल करण्यात आली आहे. devendra fadnavis, अजित पवार, राज्य सरकार, केंद्र सरकार यांच्या विरोधात ही याचिका आहे, ज्यावर सुप्रीम कोर्टात 11:30 वाजता सुनावणी होईल. आम्ही सुप्रीम कोर्टाकडे फ्लोअर टेस्टसाठी त्वरित निर्देश देण्याची विनंती आमच्या याचिकेत केली आहे, अशी माहिती काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेकडून ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट देवदत्त कामत यांनी केली आहे. याचिका दाखल केल्यानंतर काल त्यांनी माध्यमांशी बोलताना ही प्रतिक्रिया दिली. आम्हाला आशा आहे की सुप्रीम कोर्ट आमचं म्हणणं ऐकेल, असंही त्यांनी म्हटलंय. सुप्रीम कोर्टानं याचिका दाखल करून घेतली असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. कर्नाटकात ज्या प्रकारे फ्लोअर टेस्ट घेण्यात आली त्याप्रमाणे महाराष्ट्रातही ती घेतली जावी अशी मागणीही सुप्रीम कोर्टात केलेल्या याचिकेमध्ये करण्यात आली आहे. भाजप आणि अजित पवार यांनी स्थापन केलेल्या सरकारविरोधात आव्हान देणारी याचिका आम्ही सुप्रीम कोर्टात दाखल केली अशी माहिती काल काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते रणदीप सिंग सुरजेवाला यांनीही दिली. सुप्रीम कोर्टानं रविवारीच फ्लोअर टेस्टसाठी आदेश द्यावा अशी विनंती आम्ही सुप्रीम कोर्टाकडे केली असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे बंडखोर नेते अजित पवार रात्री 11:45च्या सुमारास त्यांचा भाऊ श्रीनिवास यांच्या घरातून बाहेर पडले. त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा पार्थ देखील होता. त्याचबरोबर प्रमोद हिंदूराव देखील त्यांच्यासोबत होते. नेपियन्सी रोडवरून श्रीनिवास यांचं घर तिथून निघालेला ताफा हा दादरच्या दिशेनं रवाना झाला आणि अजित पवार कोणतं पाऊल उचलतात याबद्दलची उत्सुकता अजूनही कायम आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार मुंबईतल्या पवई इथले रेनेसान्स हॉटेलमध्ये त्यांचं वास्तव्य असेल अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी काल दिली. बसमधून हे आमदार काल या हॉटेलमध्ये रात्री दाखल झाले. शहापूरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार दौलत दरोडा हे बेपत्ता असल्याची तक्रार शहापूर पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली आहे. शिवसेनेचे माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी ही तक्रार शहापूर पोलीस स्थानकात दाखल केली. काँग्रेसचे आमदार जयपूरला जाण्यासाठी रवाना होत आहेत. काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांच्या निवासस्थानाहून ते जयपूरकडे निघतील. बंडखोरी टाळण्यासाठी सगळ्याच पक्षांकडून अशी खबरदारी घेतली जाते. भाजपशी घरोबा केल्यानंतर अजित पवारांची अखेर विधिमंडळ पक्षनेतेपदावरून हकालपट्टी करण्यात आली. आता विधिमंडळ नेतेपदाचे अधिकार जयंत पाटील यांना देण्यात आलेत. प्रदेशाध्यक्ष म्हणून जयंत पाटील यांच्याकडे अधिकार तांत्रिकदृष्ट्या आलेत आणि अजित पवारांचं व्हीप काढण्यासारखे सगळे अधिकार त्यांच्याकडून काढून घेण्यात आलेत. राष्ट्रवादी काँग्रेसनं विधिमंडळ नेतेपदावरून अजित पवारांची केलेली हकालपट्टी अयोग्य असल्याचं मत भाजप नेते आशिष शेलार यांनी व्यक्त केलंय. नव्या विधिमंडळ नेत्याची निवड करायची असेल तर सर्व आमदारांच्या सह्या असलेलं पत्र सादर करावं लागतं आणि ते राज्यपालांना द्यावं लागतं. असं कोणतंही पत्र राज्यपालांना देण्यात आलेलं नाही, त्यामुळे अजित पवारांची हकालपट्टी अयोग्य असल्याचं त्यांनी म्हटलंय.
त्याचबरोबर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची विधिमंडळ नेतेपदी झालेली निवड भाजप नेते आशिष शेलारांनी अवैध ठरवली आहे. राष्ट्रवादीच्या सर्व आमदारांच्या सहमतीनं पाटील यांची विधिमंडळाच्या नेतेपदी निवड झालेली नाही आणि त्यामुळे ही नेता निवड अवैध ठरते असंही ते म्हणाले. आमचे 5 किंवा 6 आमदार not reachable असल्याची माहिती नवाब मलिक यांनी काल दिली. बहुमत चाचणीमध्ये भाजपचा पराभव करणार असल्याचा विश्वासही काल त्यांनी व्यक्त केला आहे. काल शरद पवारांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अहमद पटेल यांना फोन करून शनिवारच्या घडामोडींबद्दल संवाद साधल्याची माहिती मिळते. पटेल सातत्यानं राज्यातल्या स्थितीबाबत माहिती त्यातली सोनिया गांधींना देतात आणि सोनिया गांधींनी शरद पवार यांना समर्थन देण्याचे आदेश काँग्रेस नेत्यांना दिलेत. भाजपला आकस्मिक पाठिंबा देणाऱ्या अजित पवारांचं मन वळवण्यासाठी काल जोरदार प्रयत्न सुरू होते. दिलीप वळसे पाटील, सुनील तटकरे, हसन मुश्रीफ या नेत्यांनी काल अजित पवारांची भेट घेतली. भाजपच्या विधिमंडळ सदस्यांची आज दुपारी 3 वाजता दादरच्या वसंत स्मृती कार्यालयात बैठक होईल. यावेळी आमदारांना पुढची रणनीतीबद्दल ठरवण्याची बद्दलची माहिती दिली जाईल. नागपूरमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आज दुपारी 12 वाजता पत्रकार परिषद घेतील. महत्त्वाच्या विषयांवर ते पत्रकारांशी संवाद साधतील अशी माहिती कळतेय. काल शरद पवारांनी पत्रकार परिषद घेत भाजपवर तोफ टाकली. पवारांनी आमदारांनाही यावेळी इशारा दिला. आमदारांनी वेगळी भूमिका घेतली तर कारवाई होईल असा इशाराच काल पवारांनी दिला आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि अजित पवार यांना बहुमत सिद्ध करता येणार नसल्याचं शरद पवारांनी म्हटलंय. त्यांच्याकडे बहुमताचा आकडा नसल्याचा विश्वासही काल त्यांनी व्यक्त केलाय. राजकीय भूकंपावर shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनीही मौन सोडलेलं आहे. devendra fadnavis यांच्यावर काल त्यांनी तोफ डागली. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीला ते फेविकॉल लावून चिपकून बसल्याची टीकाही काल त्यांनी केली. मागे रात्री झाला तो सर्जिकल आणि शुक्रवारी रात्री महाराष्ट्राच्या राजकारणात फर्जिकल स्ट्राईक झाल्याचं उद्धव ठाकरेंनी काल म्हटलंय. भाजपच्या राजकारणावर काल त्यांनी टीका केली. अजित पवारांनी एकीकडे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेताना राष्ट्रवादीचे काही आमदार तिथे उपस्थित होते आणि हे आमदार काल शरद पवारांकडे परतले आणि आपल्याला कोणत्याही प्रकारची कल्पना नसल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं. सकाळी अजित पवारांचा फोन आला आणि आम्ही गेलो, पण कशासाठी बोलावलं होतं याची माहिती नसल्याचं काल राष्ट्रवादीचे आमदार राजेंद्र शिंगणे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. तर बीडचे राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर यांनीही अजित पवारांना कोणतीही कल्पना दिली नव्हती असं म्हटलंय. आपल्याला थेट राज्यपाल भवनात बोलवून घेतल्याची प्रतिक्रिया काल संदीप क्षीरसागर यांनी दिली. राष्ट्रवादीचे आमदार सुनील भुसारे यांनीही शपथविधीची कोणतीही कल्पना देण्यात आली नव्हती असं म्हटलंय. शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या संयुक्त पत्रकार परिषदेत काल ते बोलत होते. काल दुपारी अहमद पटेल यांची देखील पत्रकार परिषद झाली. आजची घटना ही इतिहासात काळ्या शाईनं लिहिली जाईल अशा शब्दात काल त्यांनी कालच्या सगळ्या प्रकारावर टीका केली. अहमद पटेल यांनी काँग्रेसकडून कोणत्याही प्रकारचा विलंब झाला नसल्याचं देखील काल स्पष्ट केलं.
सत्ता स्थापनेसाठी बहुमत असल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांची फसवणूक केली असा आरोप काँग्रेस नेते अशोक चव्हाणांनी केला. राष्ट्रवादीचं जे पत्र राज्यपालांना देण्यात आलं त्यातले 48 आमदार राष्ट्रवादीच्या संध्याकाळी झालेल्या बैठकीला हजर होते. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी तातडीनं राजीनामा देण्याची मागणी त्यांनी केली. भाजपकडून काल केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद यांनी शिवसेनेवर सडकून टीका केली. सेना कोणाच्या इशाऱ्यावर इतकी आक्रमक झाली असा सवाल काल त्यांनी उपस्थित केला. आता आम्ही सरकार स्थापन केलं म्हणजे लोकशाहीची हत्या कशी झाली असा प्रश्न काल त्यांनी उपस्थित केला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी काल सेनेवर टीका केली. आम्ही पाठीत खंजीर खुपसला नाही, शिवसेनेला चर्चेसाठी वेळ नसल्याचं काल चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. जनतेशी संवाद साधताना संजय राऊतांवर काल त्यांनी तोफ डागले. संजय राऊतांनी तुम्ही सेनेची वाट लावल्याची टीका काल त्यांनी केली. आता तरी उद्धव ठाकरेंनी संजय राऊतांना गप्प करण्याचा खोचक सल्ला काल पाटलांनी दिला. राज्यातल्या जनतेच्या जनादेशाचा अपमान चालला होता असं म्हणत भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी संजय राऊतांवर काल टीका केली. sanjay raut काहीही म्हणत असले तरी खंजीर कोण खुपसत होतं आणि दिल्लीत मुजरा कुणाचा चालला होता हे जनतेला माहीत असल्याची टीका काल मुनगंटीवारांनी केली. भाजपच्या राजकीय डावपेचानंतर केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी राजकारणात आणि क्रिकेटमध्ये काहीही होऊ शकतं या त्यांच्या आधीच्या विधानाची आठवण काल नागपुरात करून दिली. माझं म्हणणं आता तरी तुम्हाला पटलं असेल असं ते काल म्हणाले. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी अजित पवारांनी योग्य निर्णय घेतला असं म्हटलंय. शिवसेनेसोबत जाण्याचं अजित पवारांच्या मनात नसल्यामुळे त्यांनी भाजपला साथ दिल्याचं आठवले यांनी म्हटलंय. राज्यात पुन्हा एकदा devendra fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर राज्याला अस्थिरतेकडे घेऊन जाणाऱ्यांना ही मोठी चपराक आहे असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय. devendra fadnavis हेच पुन्हा मुख्यमंत्री होतील असा आम्हाला विश्वास होता असं म्हणत राज्याला अस्थिरतेकडे घेऊन जाणाऱ्यांना ही चपराक असल्याची टीकाही काल त्यांनी विरोधकांवर केली. काल ते शिर्डीत बोलत होते. राष्ट्रवादीच्या गटनेत्यांना आम्हाला पाठिंबा दिलाय, शिवसेनेसोबत गेलं तरी भलं नाही हे अजित पवारांना माहिती होतं आणि म्हणूनच भाजपसोबत जाण्याच्या निर्णयाला अजित पवारांनी संमती दर्शवली असं मत काल रावसाहेब दानवेंनी व्यक्त केलंय. आम्ही राष्ट्रवादी फोडलेली नाही असं सांगत पुढची 5 वर्ष स्थिर सरकार आम्ही देऊ असंही काल ते म्हणाले. अजित पवारांनी योग्य निर्णय घेतला आणि भाजपनं राज्याला स्थिर सरकार दिलंय अशी भावना खासदार रक्षा खडसे यांनी देखील काल व्यक्त केली. गेली 30 वर्षे हिंदुत्व राष्ट्रीयत्व या मुद्द्यावर भाजपची शिवसेनेशी युती होती, पण शिवसेनेनं निवडणूक निकालानंतर अपवित्र आघाडी स्थापण्याचे प्रयत्न केले, त्यात यश आलं नाही अशी टीका माजी केंद्रीय मंत्री हंसराज अहिर यांनी केली आहे. आता नवं सरकार पदारूढ झाल्यानंतर राज्याला स्थिरता प्रदान करेल अशी अपेक्षाही काल त्यांनी व्यक्त केली. मुख्यमंत्री devendra fadnavis च होतील असा दावा करणारे अमरावतीतले बडनेरा मतदारसंघातले अपक्ष आमदार रवी राणा आणि खासदार नवनीत राणा यांचं भाकीत खरं ठरलं. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना शुभेच्छा दिल्या.
काल अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर राजकीय गोटात अनेक चर्चा रंगत होत्या. सुप्रिया सुळेंनी पक्षात आणि पवार कुटुंबात फूट पडल्याचं व्हॉट्सअॅप स्टेटस ठेवलं होतं आणि यानंतर माध्यमांशी बोलताना सुप्रिया सुळे भावनिकही झाल्या होत्या. शरद पवार यांचं राजकीय घराणं फुटू शकत नाही, पण राजकीय महत्वाकांक्षेपोटी अजित पवारांनी निर्णय घेतला असेल तो धक्कादायक आहे आणि अशी प्रतिक्रिया काँग्रेस प्रवक्त्या डॉक्टर हेमलता पाटील यांनी दिली आहे. काल नाशिकमध्ये राष्ट्रवादी कार्यालयावर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात होता. 2 उपायुक्तांसह पोलिसांचा फौजफाटा, दंगल नियंत्रण पथकही इथे तैनात करण्यात आलं होतं. संतापलेल्या कार्यकर्त्यांनी कुठलाही अनुचित प्रकार करू नये यासाठी खबरदारी काल घेण्यात आली होती. अजित पवारांनी राष्ट्रवादीसोबत दगाफटका केल्याची भावना कार्यकर्ते व्यक्त करतायत. बारामतीमध्ये आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी पवारांच्या विरोधात घोषणाबाजी केली. बारामतीमध्ये शरद पवारांच्या समर्थकांनी मोठमोठे बॅनर्स लावलेत. धुळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी खंबीरपणे शरद पवारांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतलाय. पक्षाचे नेते अजित पवार यांनी घेतलेला निर्णय चुकीचा असल्याची प्रतिक्रिया काल त्यांनी दिली आहे. काल मुंबई भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला. भाजप कार्यालयावर एरवी जिकडे शुकशुकाट पाहायला मिळत होता तिथे काल आनंदोत्सव साजरा झाला. ठाण्यामध्ये देखील भाजप कार्यकर्त्यांनी फटाके फोडत जल्लोष साजरा केला. कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. पुण्यातही भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहायला मिळाला. शपथविधी सोहळ्यानंतर अशा रीतीनं सेलिब्रेशन करण्यात आलं. सिंधुदुर्गात भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. शिवसेनेला काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाण्यात काही गैर वाटत नव्हतं, तर आम्ही राष्ट्रवादीसोबत सत्तेत गेलो तर काय गैर केलं, अशी भावना यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. चिपळूणमध्ये बहादूर शेख नाका इथे भाजपच्या कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष केला. सोलापूरमध्ये अजित पवार समर्थकांनी शहरात फटाके फोडत जल्लोष केला. अजित पवारांच्या समर्थकांनी पेढे वाटून अजित पवारांच्या निर्णयाचं जोरदार स्वागत केलं. परभणीमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी आनंद साजरा केला, फटाके फोडत आणि पेढे भरवून. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमधले अजित पवारांचे समर्थकही या जल्लोषात उत्साहानं सहभागी झाले होते. हिंगोलीसह जिल्ह्यात सकाळी ढोलताशाच्या गजरात विजय मिरवणूक काढण्यात आली आणि भाजप कार्यकर्त्यांनी असा आनंद साजरा केला. लातूरमध्ये देखील भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला होता. रस्त्यावर उतरून आनंद साजरा करताना हे सगळे कार्यकर्ते दिसले. जनतेच्या मनातला मुख्यमंत्री राज्याला मिळाला अशी भावना लातूरचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी व्यक्त केली. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. बातम्या पुन्हा एकदा बघतोय थोडक्यात. पहिली बातमी यवतमाळची. दत्त चौकात भाजप आमदार अशोक उईके, आमदार संदीप धुर्वे यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केला. ढोल ताशे फटाके फोडत असा आनंद साजरा झाला. इंदापूरमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी बाजारपेठेत साखर वाटून आनंद साजरा केला. फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर असा मोठा जल्लोष इथे पाहता आला.
शिर्डीमध्ये साई मंदिराजवळ भाजप कार्यकर्त्यांनी लाडू वाटत आनंद साजरा केला. साई मंदिरासमोर फटाक्यांची जोरदार आतषबाजीही करण्यात आली. शिर्डी पाठोपाठ भाजप कार्यकर्त्यांनी पंढरपूर शहरातही फटाक्याची जोरदार आतषबाजी करत असा जल्लोष साजरा केला. अकोला शहरामध्ये भाजप कार्यालयाच्या परिसरात जल्लोष झाला. मिठाई वाटत, फटाके फोडत असा आनंद साजरा झाला. तर दौंडमध्ये हातात भाजपचे झेंडे असले तरी कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या गाण्यावर काल थिरकत होते. गुलालात नाहून निघालेले कार्यकर्ते राष्ट्रवादीच्या गाण्यावर मनमुराद नाचतानाचं चित्र काल पाहायला मिळालं. माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी शपथविधी सोहळ्यानंतर जल्लोष साजरा केला. कोपरगावमध्ये भाजप कार्यकर्ते जोरदार यावेळी आनंदात साजरा करताना दिसले. चंद्रपूरमध्ये स्थानिक गिरनार चौकामध्ये भाजप कार्यकर्त्यांनी फटाके फोडत जल्लोष केला. पेढे वाटून नव्या सत्ता समीकरणाचं त्यांनी जोरदार स्वागत केलं. तर बीडमध्ये भाजपच्या वतीनं जल्लोष झाला. गुलाल उधळत अशा रीतीनं आनंद व्यक्त करण्यात आला. भिवंडीमध्ये यावेळी कार्यकर्ते ढोल ताशावर थिरकताना दिसले. महिला देखील यावेळी उत्साहानं या सगळ्या जल्लोषात सहभागी झाल्या. बातमी डोंबिवलीची आहे. शपथविधी सोहळ्यानंतर दिवा, डोंबिवली, कल्याणमध्ये देखील जोरदार आनंदोत्सव साजरा होत होता. फटाके आणि ढोल ताशाच्या गजरामध्ये असा आनंद साजरा करताना हे कार्यकर्ते दिसत होते. चंद्रपूर जिल्ह्यात एक अनोखी घटना पाहायला मिळाली. गडचांदूरमध्ये एका शिक्षकांना राजकीय घडामोडी असह्य झाल्यामुळे चक्क एका दिवसाची रजा मिळावी असा अर्ज आता मुख्याध्यापकांना केला. त्यांचा अर्ज सध्या व्हायरल झालाय. राज्यामध्ये सत्ता स्थापनेदरम्यान केंद्रीय पथक राज्यात ओल्या दुष्काळाची पाहणी करत आहे. पण बुलढाण्यामध्ये केंद्रीय पथकानं शेतकऱ्यांची थट्टा केल्याचं समोर आलंय. केंद्रीय पथकानं रस्त्यालगतची शेताची पाहणी करून पथकानं मटणाच्या जेवणावर ताव मारून ते परत निघून गेल्याचा आरोप शेतकरी नेत्यांनी केलाय. शेतकरी यामुळे संताप व्यक्त करतायत. बीड जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसानं झालेल्या नुकसानीचं काल केंद्रीय पथकानं पाहणी केली. तेलगावमध्ये झालेल्या नुकसानीची काल त्यांनी पाहणी केल्याचं कळतंय. महाराष्ट्रामध्ये काही दिवसांपूर्वी झालेल्या क्यार वादळ आणि अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकांच्या आणि फळबागांच्या नुकसानीची केंद्रीय पथक पाहणी करत आहे. गेल्या काही दिवसांपासून नुकसानीची पाहणी करून केंद्र सरकारनं अहवाल आता सादर केला जाईल. जळगाव जिल्ह्यात काही भागांची पाहणी काल या पथकानं केली. शिरसोली, म्हसवा, त्याचबरोबर पाचोरा, भडगाव या भागांची काल या पथकानं पाहणी केली. पंढरपूरमधली एक बातमी आहे का शिवाजी चौकामध्ये दगडानं ठेचून अज्ञाताची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या मृतदेहाची ओळख पटली आहे. पंढरपूर इथल्या अजोती तालुक्यात ब्रह्मदेव गुटाळ यांचा हा मृतदेह असल्याचं पोलीस तपासातून उघड झालंय. हे पंढरपुरातील नीरा उजवा पाटबंधारे विभागात नोकरीला होती अशी माहिती समोर आली आहे. पण हत्या त्यांची का करण्यात आली ज्याचं कारण अजून कळू शकलेलं नाही. आरोपी अजूनही फरार आहे. गुटाळांचं गुप्तांग कापून त्यांची ठेचून हत्या करण्यात आली होती. हा गंभीर प्रकार काल पंढरपूरमध्ये उघड झाला.
इतरही बातम्या आपण बघतोय. नदीवर पोहण्यासाठी गेलेल्या दोन शालेय विद्यार्थ्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना कळवणमध्ये घडली आहे. स्वप्नील ठाकरे आणि मयूर वाघ अशी या विद्यार्थ्यांची नावं कळत आहे. स्वप्नील 9वीत तर मयूर 10वीत शिकणारा होता आणि शाळा सुटल्यावर हे दोघं जण बेहणे नदीमध्ये पोहण्यासाठी गेले, पण त्यात त्यांचा दुर्दैवी अंत झालाय. बातमी इटलीच्या जिनोवा भागाला पुराचा मोठा फटका बसलाय. जिनोवा आणि सवोना या किनारपट्टीच्या भागात रात्रभरात जवळपास 193 मिलीमीटर इतक्या मोठ्या पावसाची नोंद झाली आहे. रस्त्यावरून पाणी वाहत आहे, अनेक वाहनं अडकून पडली आहेत, काही झाडं देखील पडली आहेत, अनेक ठिकाणची रस्ते वाहतूकही बंद पडली आहे. गुलाबी चेंडूसोबत खेळल्या जाणाऱ्या ऐतिहासिक सामन्यावर विजय मिळवण्यासाठी टीम इंडियाला 4 विकेटची गरज आहे. बांगलादेश विरुद्धच्या कसोटी सामन्यात टीम इंडियानं दुसऱ्या दिवशी आपला दबदबा काल कायम राखला. टीम इंडियाचा कर्णधार विराट कोहलीनं कोलकाता कसोटी सामन्यात ऐतिहासिक खेळी. पहिलाच दिवस रात्र कसोटी सामना खेळणाऱ्या विराट कोहलीनं काल शतक झळकावलं. दिवस रात्र कसोटीत शतक झळकावणारा विराट पहिला भारतीय कर्णधार ठरला. इफ्फी महोत्सवात पहिल्यांदाच तापसी पन्नू हजर आहे आणि वुमन इन लीड या सत्रामध्ये काल तिनं संवाद साधला. लोक काही का बोलेना, त्यांच्याकडे लक्ष द्यायला मला वेळ नाही आणि त्यांच्या बोलण्यावर प्रतिक्रिया देऊन त्यांना मला जिंकू द्यायचं नाही, अशी काल भावना तिने व्यक्त केली.